सातारा जिल्ह्यातील तमाम मराठा समाज बांधवांना जय मराठा, जय शिवराय. बांधवांनो, एकोणतीस ऑगस्ट मराठा समाजासाठी क्रांतिकारक दिवस होणार आहे आणि त्या क्रांतिकारक दिवसामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातून फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांची ताकद जी आहे ती मुंबईकडे जाणं अपेक्षित आहे. सर्व जिल्ह्यांचे नियोजन त्या पद्धतीनं झालेलं आहे, पण सातारा जिल्ह्यामधचं नियोजन आजपर्यंत आपल्याला कुणीच त्या पद्धतीनं आपल्याला दृष्टीपथ्यास आणून दिलेलं नाही आहे. प्रत्येक तालुक्यांना आपापले नियोजन त्या पद्धतीनं करावं. कुठे अडचण असेल त्या ठिकाणी संपर्क साधून आपल्याला काय करता येतं ते आपण पाहू शकतो. सातारा शहरातील सर्व समाज बांधवांना एक अगत्याची म्हणजे विनंती आहे की त्यांनी आपल्याला या समाजहिताच्या लढ्यामध्ये सर्वदूर सहभाग घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येमध्ये एकमेकाशी संपर्क साधून जर आपल्याला या ठिकाणी वातावरण निर्मितीसाठी बाईक रॅलीसारखे जर उपक्रम करता येणार असतील तर त्याच्यासाठी स एकमेकाशी संपर्क साधणे आणि त्याच पद्धतीनं आपण जे काही एकोणतीस तारखेला मुंबई या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी मराठ्यांची राजधानी ज्याचं स्वराज्याचं साम्राज्यामध्ये जिथे रूपांतर झालं अशी ही जी मराठ्यांची राजधानी आहे त्या मराठ्यांच्या राजधानीमधून मराठ्यांची जास्तीत जास्त संख्या मुंबईकडे कशी जाऊ शकते आणि या आंदोलनामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं आपला सहभाग कसा नोंदवू शकतो हे पाहणं आज गरजेचं होणार आहे. आपले जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनासुद्धा आपणाला एक निदर्शनास आणून द्यावं लागणार आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी आमच्या या मोर्चामध्ये कुठं जर आमच्या लेकरा बाळांच्या कल्याणाच्या मागणीसाठी किंवा मागणीसाठी जो निघत असलेल्या मोर्चामध्ये कुठं जर आपण दिसला जर नाहीत तर आम्हाला पण येणाऱ्या भविष्य काळाच्या निवडणुकांमध्ये तुमचा त्याच पद्धतीनं विचार करावा लागेल. आम्ही आता तुमच्याकडं एक समाज आणि एक समाज प्रतिनिधी या दृष्टिकोनातून पाहतोय, तर समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून तुमची पण तेवढीच जबाबदारी बनते की तुम्ही पण आमच्या पाठीशी उभं ठाकलं पाहिजे. तर सर्व समाज बांधवांनी ज्या आपल्याला योजना वाटतात किंवा काय केलं पाहिजे याची ज्यांना काही सूचना कराव्याशा वाटतात त्यांनी कोणताही मुलायजा न बाळगता समाज हितासाठी समाजाच्या पाठीशी समाजाबरोबर उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. कोण काय म्हणतो किंवा कोण पुढं काय करेल किंवा कसं होईल या कोणत्याही आड्यावेड्यात किंवा कोणत्याही विचारात कोणी म न पडता आपलं जे काही ताकद आहे ते आपल्याला त्या पद्धतीनं दाखवायला लागणार आहे. जय मराठा, जय शिवराय.